नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये chatpatit Peru ksa बनवायचा हे बघणार आहोत. चला सुरुवात करायची आहे. सर्वात आधी आपण Peru छान धुवून घ्यायचे आहे. धुवल्यानंतरच हे प्रोसेस करा, कारण Peru घेताना बरेचसे कस्टमर असतात, कोणाकोणाचे हात लागलेले असतात. त्यामुळे काय करायचं, आपली स्वतःची हायजीनसाठी आपण हे Peru स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत, त्यानंतर प्रोसेस करायचं आहे. चला डायरेक्ट सुरुवात करायची आहे. सर्वात आधी आपण Peru कापून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपण हा पार्ट असतो ना तो काढून टाकायचा आहे. वरचा पण पार्ट काढू शकता तुम्ही. काढल्यानंतर Peru आपण छान असे कापून घ्यायचे आहेत. तुम्ही याची साईज तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. Peru पहिलं व्हाईट असायचे मध्ये, आता रेड कलर झालेला आहे. त्याच्यावरचा पण हा भाग आपण काढून टाकूया, इथला पण भाग आपण काढून टाकायचा आहे. आता आपण कापून घ्यायचे आहेत. तर आता सध्या सीझन आहे पेरूचा, नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत. पेरूची निवड करताना थोडेफार कच्चे Peru घ्या, एकदमच पिकलेले Peru नको आहेत. कच्च्या पेरूमध्ये कसं असतं की जरा थोडं कुरकुरीत खाण्यासाठी फार मजा येते. तर तुम्ही एकदा ट्राय करून करा. बरेच लोक, आता मी पण कधी कधी Peru घेते ना, तेव्हा लोक पिकलेला Peru घेण्याचा प्रयत्न करतात किंवा घेतात. त्यामुळे काय होतं, एक दोन दिवस टिकतात पण आणि खायला पण छान लागतं. चला आता पुढचं प्रोसेस करायचं आहे. Peru आपण एका साईडला ठेवून देऊया. आपल्याला चटपटीत करायचं आहे, यासाठी चटपटीत मसालामध्ये आपण भरायचा आहे. सर्वात आधी आपण काय करायचं आहे, 1 चम्मच मीठ यामध्ये भरायचं आहे. मीठ कधी 1 चम्मच घ्यायचं, मिरची पावडर आपण अर्धा चमच घ्यायचं. तर यामुळे काय होईल, बॅलन्स बरोबर राहील. कारण कुठलाही तिखट पदार्थ गोड पदार्थामध्ये जास्त मिक्स आपण नाही करू शकत. थोडीशी मिरची पावडर आपल्याला टाकायची आहे. मी तर पाव चमचा घेतलेला आहे, अर्धा पण नाही. 1 चम्मच मीठ आणि पाव चम्मच लाल मिरची पावडर. आता आपण हे छान पॅक करून मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स होतं, असं छान मिक्स झालेलं आहे. आपण आता काय करायचं, झाकण उघडून यावरती स्प्रिंकल करायचं आहे किंवा शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं, अशामुळं एकसारखं मिरची आणि मीठ पडलं जातं. असं करून बघा, तुम्हाला आवडतंय का ते पण सांगा तुम्ही. चारी बाजून आपण हे पूर्ण उलटपलट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे अशी बरणी नाही, मग काय करायचं, मिरची पावडर घ्यायची, मीठ घ्यायचं. आपल्याला हात तर आहेतच ना देवाने दिलेले, असं स्प्रिंकल करायचं हातानं मिरची आणि मीठ असं पूर्णपणे स्प्रिंकल करून पुन्हा उलटी पलटा असं करायचं आहे. कसं वाटलं मंडळी व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण असंच पुढच्या recipe किंवा नेक्स्ट recipe. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्वाचं हेल्दी राहा आणि Peru खावा.